Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
गेल्या काही दिवसापूर्वी मुक्ताईनगर परिसरात मोठ्या प्रमाणावर गुन्हेगारी क्षेत्रात वाढ झाल्याचे दिसत आहे. पोलीस प्रशासनाचा कुठलाही धाक राहिलेला नसल्याचे दिसत आहे. गोळीबार व चाकू हल्ला करून नुकत्याच मुक्ताईनगरमध्ये झालेल्या लूटनंतर पुन्हा सट्टा व्यावसायिकाकडून 80,000 रुपये लुटल्याची खात्रीलायक बातमी मिळत आहे. याबाबत अधिकृत असे की मागील आठवड्यात प्रवर्तन चौकातील व्यापारी मंगेश खेवलकर यांच्यावर गोळीबार व चाकू हल्ला करून पैसे लुटल्याची घटना ताजी असताना रविवार दिनांक 22 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास सट्टा व्यावसायिकाकडून 80,000 रुपये लुटल्याची खात्रीलायक माहिती असून तशी खमंग चर्चा सुरू आहे. सट्टा व्यावसायिक मुक्ताईनगर येथील एका पिढी मालकाकडून 80,000 रुपये घेऊन जात असताना खामखेडा पुलावर एका अज्ञात दुचाकी चालकाने त्याची दुचाकी सट्टा व्यावसायिकाच्या दुचाकीसमोर आडवी लावून काही कळण्याच्या आतच खिशातील 80,000 रुपये रोख लांबवले. सदरील सट्टा व्यावसायिक बेशुद्ध झाल्यामुळे शुद्धीवर आल्यावर हॉस्पिटलमध्ये आपल्या खिशातील रक्कम लांबवल्याचे कळले. या लुटमारी व अवैध धंद्यामुळे सामान्य नागरिक दहशतीत असून पोलीस प्रशासनाच्या घटनांवर आळा घालण्यात अपयशी ठरत असल्याचे बोलले जात असून स्थानिक ठिकाणी DYSP दर्जाचे अधिकारी असताना अवैध धंदे व लुटमारीच्या घटना घडले भले मोठे प्रश्न चिन्ह उपस्थित केले जात आहे. सतत घडणाऱ्या घटनांमुळे मुंबई मुक्ताईनगर भयभीत. दिवसाढवळ्या लुटमारीच्या घटना घडत असल्यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न मुक्ताईनगर येथे झालेला आहे. पोलीस प्रशासनाने तात्काळ यावर उपाययोजना करून भयमुक्त मुक्ताईनगर केले पाहिजे अशी अपेक्षा सर्वसामान्य नागरिक व्यक्त करत आहेत. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.